गेल्या काही दिवसांपासून कोल्हापूरच्या राजकारणात मोठ्या उलथापालथी सुरू आहेत. आगामी निवडणुकीच्या तोंडावर नेत्यांचे प्रवेश आणि पक्षांतराचे वारे वाहू लागले. यातच दिवंगत आमदार पी एन पाटील यांचे पुत्र, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष Rahul Patil हे राष्ट्रवादी Ajit Pawar गटात प्रवेश करणार आहेत. आज सकाळी उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे कोल्हापूर दौऱ्यावर आले असता Rahul Patil हे विमानतळावर अजितदादांच्या स्वागतासाठी उभे होते. यावरून राहुल पाटलांचा पक्षप्रवेश निश्चित झालाय. राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar आज कोल्हापूर दौऱ्यावर आहेत. निमित्त होतं देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या स्वागताचे. या दौऱ्यादरम्यान विमानतळावर प्रोटोकॉलनुसार त्यांच्या स्वागतासाठी अनेक महत्त्वाचे नेते उपस्थित होते. यात राष्ट्रवादीचे मंत्री हसन मुश्रीफ, जिल्हाधिकारी, पोलीस प्रमुख आणि इतर पदाधिकारी सहभागी होते. याचवेळी एक महत्त्वाची उपस्थिती सर्वांचं लक्ष वेधून गेली, ती म्हणजे Rahul Patil. गेल्या काही दिवसांपासून Rahul Patil हे राष्ट्रवादी Ajit Pawar गटात प्रवेश करणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या. परंतु जुन्या आणि नव्या कार्यकर्त्यांमधील मतभेदामुळे या प्रवेशाला खीळ बसली होती. विशेषतः स्थानिक नेते ए वाय पाटील यांनी या प्रवेशाला विरोध दर्शवला होता. त्यामुळे राष्ट्रवादीच्या स्थानिक नेत्यांमध्ये एक प्रकारचा अंतर्गत संघर्ष सुरू होता. मात्र आज Rahul Patil यांनी अजित पवारांच्या स्वागताला उपस्थिती लावून या सर्व चर्चांना पूर्णविराम दिला. त्यांच्या उपस्थितीमुळे केवळ प्रवेशच निश्चित नाही, तर राष्ट्रवादीच्या स्थानिक नेत्यांमधील अंतर्गत वाद संपुष्टात आल्याचं दिसलं. Rahul Patil यांचा येत्या पंचवीस तारखेला राष्ट्रवादीमध्ये अधिकृत प्रवेश होणार आहे. यासाठी स्वतः Ajit Pawar उपस्थित राहणार आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील राजकारणात हा एक मोठा बदल मानला जात आहे. Rahul Patil यांच्या पक्षप्रवेशामुळे राष्ट्रवादीच्या Ajit Pawar गटाला जिल्ह्यात एक नवीन चेहरा आणि बळ मिळण्याची शक्यता आहे. या प्रवेशामुळे आगामी निवडणुकीतील राजकीय समीकरणे बदलणार आहेत. येणारा काळ सांगेल की कोल्हापूरच्या राजकारणात घड्याळाची वेळ कशी फिरते. त्याचबरोबर आजपर्यंत भोगावती खोऱ्यांना पी एन पाटलांच्या निमित्ताने काँग्रेसलाच बळ देण्याचं एक हाती काम केले. आता मात्र काही गट काँग्रेससोबत आहेत, तर काही गट हे राहुल पाटलांच्या बरोबर राष्ट्रवादी प्रवेशाच्या निर्णयावर होकार कळवत आहेत. त्यामुळे या उलथापालथीची झळ कोणाला बसणार आणि बळ कोणाला मिळणार याची उत्सुकता जिल्हाभर आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.